सुरेश धसांच्या घरी याचं मांस जातं या म, प्राण्यांचं, ज्याच्यामध्ये सुरेश धसाला मुख्य आरोपी केलं पाहिजे, जे खोक्यांना पाठीशी घालतात, म्हणजे दोघांनाही तात्काळ अटक करून जे सुरेश धसांचा तात्काळ राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी आमची.
शिरूरमध्ये सतीश भोसले उर्फ खोक्या याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी शिरूर बंदची हाक देण्यात आली आणि या आंदोलनामध्ये नवनाथजी वाघमारे देखील सहभागी झालेले आहेत. नवनाथजी, या मोर्चामध्ये, या बंदमध्ये तुम्ही सहभागी झालायत, काय प्रतिक्रिया असणार आहे? एवढे मोठे व्हिडिओ जे आहेत ते खोक्याचे समोर येत आहेत.
या शिरूर कासार भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून खोक्याला सुरेश धसांच्या आशीर्वादाने खोक्या अनेक अ, म्हणजे प्राण्यांची, त्यामध्ये काळवीट असल, हरिण असल, मोर असल, अशा प्रा प्राण्यांची खरं तर तस्करी करत अस करतोय आणि सुरेश धसांच्या घरी याचं मांस जातं या म, प्राण्यांचं, ज्याच्यावर सलमान खाननी एक हरिण मारलं तर त्याला दहा वर्षाची शिक्षा झाली होती. मग खोक्यानी शेकडो हरिण, शेकडो काळवीट आणि हजारो मोरं इथं मारण्याचं काम केलंय आणि त्याचा वरद असतं, त्याच्यावर वरद असतं सुरेश धसांचा आहे. म्हणजे यामध्ये सुरेश धसाला मुख्य आरोपी केलं पाहिजे, जे खोक्यांना पाठीशी घालतात, म्हणजे दोघांनाही तात्काळ अटक करून जेवढी संघटित गुन्हेगारी असेल, जी खोक्याची जेवढी टीम असेल, या सर्व लोकांना मकोका लागला पाहिजे आणि सर्वांना तात्काळ अटक करून सुरेश धसांचा तात्काळ राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी आमची मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला विनंती आहे.
पाहिलं गेलं तर नवनाथजी वाघमारे जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि शिरूर बंदच्या हाकला मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्यदुज मीडिया, शिरूर.